भारतीय जनता पार्टीच्या दक्षिण रायगड जिल्हा सरचिटणीस वैकुंठशेठ पाटील मित्रमंडळातर्फे प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघात एक लाख अकरा हजार एकशे अकरा रकमेची बक्षीस असलेली दहीहंडी पेण मतदारसंघातील स्थानिक गोविंदा पथकांसाठी असून सलामी देणाऱ्या गोविंदा पथकांना थरानुसार तीन हजार, पाच हजार, दहा हजार अशी पारितोषिके देण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे आकर्षक दहा हजार टी शर्ट देखील आहेत. तसेच उत्तेजनार्थ आणि सहभाग पारितोषिके देण्यात येणार असल्याचे स्वतः वैकुंठशेठ पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले. पेण विधानसभा मतदारसंघातील रावे, वडखळ, वडाव, नागोठणे या चार जिल्हा परिषद मतदारसंघातील गोविंदा पथकांसाठी आयोजन केले आहे. त्याचप्रमाणे वडखळ येथील माजी सरपंच राजेश भिकाजी मोकल यांची युगंधरा संघटना आणि वैकुंठशेठ पाटील मित्रमंडळ अशी संयुक्त दहीहंडी असल्याने वडखळ येथील बक्षिसाच्या रकमेत वाढ होणार असल्याने ती एक लाख अकरा हजाराच्या वर जाईल अशी शक्यता असल्याने त्याबाबत लवकरच रक्कम घोषित केली जाईल. गोविंदा पथकांसाठी सुरक्षा प्रबंध म्हणून यशवंती हायकर संघटना खोपोली यांना पाचारण करण्यात आले आहे आणि शांततापूर्वक सण साजरा करण्यासाठी स्वयंसेवक नेमण्यात आले आहेत. आतापर्यंत पस्तीसहून अधिक गोविंदा पथकांनी आपल्या येण्याची नोंद दिली आहे. विशेष म्हणजे महिला गोविंदा पथकासाठी आकर्षक बक्षिसांची खैरात केली आहे असे वैकुंठशेठ पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. या पत्रकार परिषदेला भाजप दक्षिण रायगड जिल्हा सरचिटणीस वैकुंठशेठ पाटील, मिलिंद पाटील, साळवी सर, सोपान जांभेकर, आनंद लाड, महेश म्हात्रे, विजय गायकवाड, श्रीकांत पाटील, गोरखनाथ पाटील, रविकांत म्हात्रे, हिरामण भोईर, नंदकिशोर म्हात्रे, चंद्रकांत पाटील, काशीनाथ पाटील, परमेश पाटील, महेश भिकावले असे भाजप कार्यकर्ते आणि आजी माजी सरपंच यावेळी उपस्थित होते.
विस्तृत माहिती देण्यासाठी आजच्या या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. या पत्रकार परिषदेला संबोधित करण्यासाठी वैकुंठदादा मित्रमंडळाचे सर्वे सर्वा सर्वांचे श्रद्धास्थान वैकुंठशेठ पाटील, आमचे मार्गदर्शक साळवी सर, श्रीकांत सर, उपस्थित सर्व वैकुंठ पाटील मित्रमंडळाचे सर्व सदस्य आणि अगदी अल्पशा कालावधीत आपल्या सगळ्यांना बोलले सगळे पत्रकार मित्र. सर्वप्रथम दोन वर्षापूर्वी वैकुंठदादा पाटील मित्रमंडळाच्या वतीनं दहीहंडी उत्सव तांबडशेत या ठिकाणी संपन्न झाला आणि तिथला एक उदंड प्रतिसाद बघून गेल्या वर्षापासून आम्ही वाशी नाका या ठिकाणी दहीहंडीचं आयोजन केलं. म्हणजे वैकुंठदादा पाटील मित्रमंडळाच्या वतीनं गेल्या वर्षापर्यंत दोन दहीहंडीचे उत्सव मोठ्या दिमाखात आणि यशस्वीपणे आम्ही पूर्ण करू शकलो. लोकांचा वाढता पाठिंबा, वाढतं प्रोत्साहन पाहून की खऱ्या अर्थानं मानवी मनोरे रचत हा संपूर्ण खेळ जो महाराष्ट्रात जास्तीत जास्त कोकण आणि मुंबई परिसरात दृढ आहे, त्याला तशी अधिक अधिक चालना द्यावी म्हणून पेण तालुक्यातले स्थानिक रायगड जिल्ह्यातले दहीहंडी पथक याच्यात समाविष्ट व्हावे, त्यांना एक हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून द्यावं म्हणून यावर्षी आम्ही तांबडशेत, वाशीनाका हे जसे दोन वर्षापूर्वी सुरू झाले ते दोन या ठिकाणी यावर्षी आहेतच, परंतु तिथल्यानंतर वडखळ आणि नागोठणे म्हणजे पेण विधानसभा मतदारसंघामध्ये अजून दोन असे एकूण चार वैकुंठदादा पाटील मित्रमंडळाच्या बॅनरखाली हे चार दहीहंडी उत्सव मोठ्या दिमाखात साजरे होणार आहेत. तर पहिला तांबडशेत या ठिकाणी, दुसरा वाशीनाका, तिसरा वडखळ आणि चौथा नागोठणे.
साधारणतः गेल्या वर्षी या दोन्ही ठिकाणी म्हणजे तांबडशेत आणि वाशीनाका या दोन्ही ठिकाणी चौदा चौदा दहीहंडी पथकानं याचा सहभाग सहभाग घेतला होता. कारण जिल्ह्यामध्ये अनेक स्पर्धा असतात, लाखा लाखाची बक्षीस असतात. यावर्षी एक लाख अकरा हजार एकशे अकरा अशी सर्वप्रथम पारितोषिक आपण ठेवले. आणि एक नव्यानं आम्ही गेल्या वर्षापासून याच्यात एक नवीन संकल्पना मांडली की बरेचसे दहीहंडी, मला कोणावर टीका करायची नाही, परंतु बरेचसे दहीहंडी उत्सव होतात, बाहेरचे लोक येतात. दोन वर्षापूर्वी वडखळला प्रकार झाला होता की मुंबईचे लोक येऊन आपल्या स्थानिक लोकांना कुठेतरी चालना कमी मिळते, परंतु आम्ही गेल्या वर्षी सलामीसाठी आपले जे स्थानिक गावचे गोविंदा पथक आहेत त्यांना तिसऱ्या थराची सलामी देऊन त्यांना पाच पाच हजार रुपये आम्ही सलामीचे दिले होते. यंदा सलामीसाठी जे प्रमुख मंडळ आहेत सहावी थरावरची, सातव्या थरावरची, त्यांना दहा हजार रुपये आणि स्थानिक याच्यात मध्ये अटॅचमेंट वाढवणं हा आमचा एक दृष्टिकोन आहे की भले आपल्या गावातले समजा दादर असेल, इकडे पलीकडे वडाव असेल, वाशी असेल, इथली गोविंदा पथकं एवढी काही प्रॅक्टिस करत नाही, ते सात आठ थर लावू शकत नाही, परंतु तीन थर लावले तरी आपण त्यांना गेल्या वर्षी पाच हजार रुपये दिले होते. त्यामुळे स्थानिक मंडळांना सुद्धा याच्यामध्ये घेणं हा आमचा त्याच्या मागचा दृष्टिकोन आहे की गोविंदा पथकांना चालना देण्यासाठी आपली स्थानिक लोक सुद्धा याच्यात अटॅच झाली पाहिजे, हा ही याच्या मागची एक दृढ संकल्पना आहे. आणि गेल्या वर्षी चांगला त्याला प्रोत्साहन दिलं, त्यामुळे यंदा सुद्धा नागोठणे भागामध्ये सुद्धा आणि वडखळमध्ये सुद्धा, कारण वडखळमध्ये बरंचसं वडखळ गाव इतकं मोठं आहे की तिथल्या पंचक्रोशीतली बरीचशी मंडळी वडखळ येऊन थांबते आणि वाशीनाका एक चांगला स्पॉट आहे, तिथं आमच्या खारेपाटातली आणि तांबडशेतला पूर्ण दादर, हमरापूर या भागातली मंडळी येतात. त्यामुळं अतिशय गुण्यागोविंदाने साजरा होणारा हा उत्सव याच्यामध्ये सुद्धा ही सगळी आमची वैकुंठ पाटील मित्रमंडळाची सगळी मंडळी अथक परिश्रम करत हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सज्ज झालेत. त्यामुळे येणाऱ्या या सहा दिवसामध्ये अधिक अधिक मंडळ, यंदा आता सुद्धा आमच्याकडे पंधरा नोंद एंट्री आलेल्या आहेत, तांबडशेतच्या आल्यात, वडखळचे आल्यात आणि वाशीनाक्याच्या, परंतु आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त पर्यंत हा विषय जावा. आणि याच्या मागची एक संकल्पना की आम्ही सुरुवातीला दोन तीन वर्ष पेण विधानसभा मर्यादित हा कार्यक्रम ठेवतोय, त्यामुळं ना रोह्यापासून जिथं पेण विधानसभेचा मतदारसंघ सुरू होतो तिथपासून ते खारपाड्यापर्यंत अशी ह्या लोकांना याच्या संधी दिली जाईल. याच्या बाबतीत विस्तृत आता सन्माननीय वैकुंठशेठ पाटील बोलतील.
दहीहंडीचा उत्सव सर्व समाजातील आणि विशेष करून ग्रामीण भागातील प्रत्येक माणसापर्यंत पोचायला पाहिजे या हेतूने आम्ही या उत्सवाचं आयोजन केलं आहे. या उत्सव म्हणजे आपली परंपरा आहे आणि परंपरेच्या माध्यमातून आपली संस्कृती टिकवण्यासाठी हा सगळ्या सोहळ्याचा या ठिकाणी आयोजन आहे. या आयोजनामध्ये चार दहीहंड्यांचं यावेळा नियोजन करण्यात आलं आहे. नवीन दहीहंडी नागोठणे या ठिकाणी होईल, जेणेकरून नागोठणे परिसरातील, मग नागोठणे शहर असेल, नागोठणे विभाग असेल, त्याचबरोबर शिव भाग असेल आणि थोड्या प्रमाणामध्ये कासू भाग असेल, या भागातील सुद्धा मंडळींना या दहीहंडी उत्सवाचा आनंद मिळावा या हेतूने त्या ठिकाणी आम्ही दहीहंडीचं नियोजन केलं आहे. गेले दोन ते तीन वर्ष आम्ही सतत प्रयत्न करतोय की दहीहंडी उत्सवामध्ये चांगल्या प्रकारे आयोजन व्हायला पाहिजे.
कुठेही आमच्या दोन तीन वर्षामध्ये दहीहंडीमध्ये गालबोट लागलं गेलेलं नाहीये. विशेष करून आम्ही याच्यामध्ये पेण विधानसभा क्षेत्रातील आणि विशेष करून पेण तालुका असेल, रोहा तालुका असेल, सुधागड तालुका असेल आणि जवळचे अनेक तालुके असेल यांच्या दहीहंडी पथकांना संधी मिळावी आणि म्हणून आम्ही सातत्याने प्रयत्न करतोय. कारण आपण पाहतोय की मुंबईची सराव पथकं आणि त्यांना दिलेल्या ज्या काही नवीन नवीन युक्त्या, कल्पना आणि त्यांच्याकडे असलेलं पूर्णपणे पाठबळ ते पाहता आपल्या तालुक्यातील, आपल्या विभागातील, आपल्या मतदारसंघातील जे काही दहीहंडी पथक आहेत यांना जास्तीत जास्त प्राधान्य द्यावं याच्यासाठी आम्ही सराव सोहळ्याला सुद्धा आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहतोय. आम्ही म्हैसबाडमध्ये गेलो होतो, आम्ही कोलेटी येथे गेलेलो की जेणेकरून आपल्या आपली जी काय संस्कृती आणि आपली परंपरा आहे टिकवण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. यावेळेला जशा चार दहीहंड्या आहेत त्याप्रमाणे यावेळेला महिला विशेष दहीहंडी आम्ही त्या ठिकाणी ठेवणार आहोत, जेणेकरून महिलांना सुद्धा या उत्सवामध्ये जास्तीत जास्त सहभाग घेता यावा. आणि आम्ही यावेळेला जवळपास दहा हजार टी शर्टचं त्या ठिकाणी वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर जी काही यंत्रणा आहे ती पोलीस यंत्रणा असेल, तहसील यंत्रणा, सगळ्यांना कल्पना दिलेली आहेत. आमचे पत्र सुद्धा त्या ठिकाणी गेलेले आहेत. साधारण या तीन ते चार दहीहंडीच्या ठिकाणी आम्ही जवळपास प्रत्येक ठिकाणी दोनशे दोनशे स्वयंसेवक या ठिकाणी ठेवलेले आहेत. विशेष करून आपण पाहिलं तर पेण तालुक्यामध्ये आपण लोकसंख्येचा भाग बघितला तर जवळपास तीन लाखाच्या आसपास लोकसंख्या असलेला भाग आहे आणि त्या भागामध्ये हा उत्सव जास्त जोमाने व्हायला पाहिजे या हेतूने आपण या उत्सवाचं आयोजन करतोय. शहरामध्ये उत्सव आयोजित केला जातो, परंतु शहरामध्ये त्या ठिकाणी ग्रामीण भागातील माणूस यायला वेळ लागतो, पण ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी त्या उत्सवाचं जास्तीत जास्त जतन आणि संस्कृती परंपरा ही घे आपली जोपासली गेली पाहिजे त्या उद्देशाने आपण या ठिकाणी याचं आयोजन करतोय. या दहीहंडी उत्सवाला आपल्या सगळ्यांची उपस्थिती आम्हाला प्रार्थनीय आहे आणि हा उत्सव आपला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव हा पूर्ण जोरात साजरा व्हायला पाहिजे या हेतूने आम्ही हे सगळं करत आहोत.